श्री शंभो शिवजातस्य मुद्रा गौरीवराजते यदङ्कस्ये विनोलेखा वर्तते कस्य नोपरि.
सात होऊनी भवानी आईचा पुरंदरी जणू प्रचंड दुर्ग जन्मला. दर्या नभामधून सप्तसागरामधून घोष शंभू शंभू येऊ लागला. शास्त्रनीती कीर्तिमंत शौर्यवंत राजसी कुशाग्र बुद्धिवंत शोभला. प्रजाजनास रक्षण्या स्वराज्य सिंधू राखण्या पुनश्च तेज सूर्य लाभला.
बोलेगाव पंचक्रोशीतील माता भगिनींसाठी तसेच पुरुष आणि तरुण मुलांसाठी बोलेगाव गावात LED स्क्रीनवर छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित Chhaava हा चित्रपट दाखवण्यात आलाय. आमदार संग्राम भैया जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच माजी स्थायी समिती सभापती कुमारसिंह वाकळे पाटील यांच्या संकल्पनेतून या चित्रपटाचं आयोजन करण्यात आलं होतं. छत्रपती संभाजी महाराजांचा धगधगता इतिहास सर्वांना कळावा तसेच हिंदुत्वाचा प्रसार सर्वत्र व्हावा या उद्देशानं हा चित्रपट दाखवण्यात आला होता. चित्रपट पाहून अनेक महिलांच्या आणि पुरुषांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले.
आज आपल्या बोलेगाव गावठाण इथं राम मंदिर परिसरामध्ये आज समस्त बोलेगाव ग्रामस्थांच्या वतीने आज आपले हिंदू धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावरचा Chhaava चित्रपट या ठिकाणी दाखवला जाणार आहे. आणि या Chhaava चित्रपट बघण्यासाठी माता भगिनींची सुद्धा संख्या उल्लेखनीय आहे. व या निमित्ताने सर्वांना एक सांगू इच्छितो की छत्रपती संभाजी महाराज यांनी वयाच्या 31व्या वर्षापर्यंत 117 लढ्या त्यांना न हारता जिंकलेल्या आहेत सलग. आणि सर्व या भारतामध्ये एक मराठा साम्राज्याचा दबदबा ठेवण्यात छत्रपती संभाजी महाराज यांचं खूप मोठं योगदान आहे. आणि या महाराष्ट्राच्या मातीमध्ये औरंगजेबाला सर्वात जास्त झुंजवणारा जर आपला राजा असेल तर छत्रपती संभाजी महाराज हे आहेत. कारण आपल्याला बऱ्याच जणांना छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास संपूर्ण माहीत आहे, पण छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास बऱ्याच कमी लोकांना माहिती आहे. एवढं बोलतो आणि पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की त्यांनी या छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर जो पिक्चर Chhaava आहे, जो राहतील आणि त्यांनी सुद्धा परत या प्रभागामध्ये पाहण्याची व्यवस्था आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी करणार आहोत. आज बोलेगावमध्ये केलेलं आहे, तसं संपूर्ण वार्डामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज यांच्या Chhaava पिक्चरचं आपण प्रदर्शन हे प्रत्येक ठिकाणी करणार आहोत.
395 वर्षापूर्वी ज्या भारत देशाला एक लखलखीत तारा असा आऊसाहेब जिजाऊ यांच्या कुशीतून मिळाला होता, खऱ्या अर्थाने स्वराज्य घडवण्यासाठी आणि या स्वराज्यातील रयतेसाठी त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने एक देवाची देणगी म्हणून त्या आऊसाहेब जिजाऊच्या पोटी शिवबानी जन्म घेतला होता. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्यावेळेस स्वराज्यासाठी काम करत असताना जेवढ्या लढाया केल्या असतील, संपूर्ण कुटुंब हे स्वराज्यासाठी त्या ठिकाणी उभा होतं. अख्खा महाराष्ट्र त्या परिवारासंग उभा होता. सर्व जाती धर्माचे लोक छत्रपती शिवाजी महाराजांसोबत उभे होते आणि त्यांच्या पायावर पाय ठेवून खऱ्या अर्थाने माझ्या वडिलाची निराशी का देवा तुझी चरण सेवा पांडुरंगा या संतांच्या प्रमाणाप्रमाणे जे छत्रपती शिवाजी महाराजांनी या रयतेसाठी, या स्वराज्यासाठी आपले कष्ट त्या ठिकाणी दिले, तेच कष्ट या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्या जीवनपटामध्ये या ठिकाणी दिलेले आहेत. आणि त्यांची एक प्रतिज्ञा होती, धर्मासाठी झुंजावे, झुंजोने अवघ्याशी मारावे, मारिता मारिता घ्यावे राज्य आपुले. आणि नक्कीच खऱ्या अर्थाने त्यांचं जे काही जीवन आहे हे या स्वराज्यासाठी, स्वराज्यातील सर्व जनतेसाठी आणि धर्मासाठी त्यांनी आपलं जीवन त्या ठिकाणी समर्पित केलेलं आहे. आणि हे जीवन समर्पित केलेलं या ठिकाणी या तरुण पिढीला काहीतरी एक आदर्श मिळावा म्हणून हा चित्रपट या ठिकाणी Chhaava चित्रपट या ठिकाणी प्रभाग क्रमांक 7चे नगरसेवक श्री कुमार वाकळे पाटील यांच्या वतीने या ठिकाणी आज या बोलेगाव मध्ये दाखवण्यात येणार आहे. आणि तो तरुण पिढीला आदर्श घ्यावा असं चित्रपट आहे. सर्वांनी तो चित्रपट पाहावा हीच या ठिकाणी मी कुमार भाऊंच्या वतीने विनंती करतो आणि कुमार भाऊंच्या या ठिकाणी मी धन्यवाद व्यक्त करतो.
आज प्रभाग क्रमांक 7 मध्ये कुमारच्या माध्यमातून आम्हाला बोलेगाव ग्रामस्थांना Chhaava चित्रपट दाखवला आहे. आणि कुमाराच्या माध्यमातून बोलेगाव 7 मध्ये, बोलेगाव क्रमांक 7 मध्ये बोलेगाव गावातील ग्रामस्थाला काही ना काही नवीन कायम आम्हाला कुमाराच्या माध्यमातून नवीन उपक्रम चालू असतो. त्याबद्दल आम्ही कुमाराचे खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
कॉंग्रॅच्युलेशन वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.